स्वामी समर्थ म्हणतात, बाळा, तू खूप सहन केलंस. लोकांनी तुला समजून घेतलं नाही. नशीब तुझ्या विरोधात गेलं आणि तू एकटाच रडलास. पण आजपासून ते सगळं थांबत आहे. क्षणभर मोबाईल बाजूला ठेव. डोळे मिट. मन शांत कर आणि फक्त हे शब्द ऐक. श्री स्वामी समर्थ नमः. हा मंत्र फक्त 5 मिनिटे हातात मोबाईल ठेवून मनापासून ऐक. स्वामी म्हणतात, आज मी तुझ्या आयुष्याचं ओझं माझ्या हातात घेतलं आहे. आज नंतर तुझं दुःख तुझं राहणार नाही. जे अडकलं होतं ते मोकळं होईल. जिथे आशा संपली होती तिथूनच नवा मार्ग सुरू होईल. आजचा दिवस तुझ्या वेदनेचा शेवट आणि तुझ्या सुखाचा आरंभ आहे. विश्वास ठेव, स्वामी समर्थ कधी उशीर करत नाही. जर सध्या तुमच्या हातात मोबाईल असेल तर तो घट्ट पकडा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. आज हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत कारणानेच पोहोचलेला आहे. स्वामी समर्थ म्हणतात, बाळा, आज तुझ्या दुःखाचा शेवट लिहिला जात आहे. तू किती वेळा स्वतःला सावरलं आहेस, किती वेळा लोकांसमोर हसण्याचा मुखवटा घातलास आणि रात्री एकटाच डोळ्यात पाणी आणून झोपलास. ते मला सगळं दिसत होतं. लोक म्हणाले, वेळ बदलतो, पण तुझ्या आयुष्यात वेळच थांबल्यासारखा वाटत होता. तू प्रयत्न करत राहिलास, पण प्रत्येक वेळी नशीब तुझ्या विरोधात गेलं. स्वामी म्हणतात, बाळा, तू कमजोर नाहीस. तू फक्त जास्त सहन केलंस. आज मी तुला एक गोष्ट सांगायला आलो आहे. जर तू हा संदेश ऐकत असशील तर आज फक्त 5 मिनिटे हा मंत्र ऐक. मोबाईल हातात ठेव, डोळे हळूच मिट आणि मन शांत कर. श्री स्वामी समर्थ नमः. हा मंत्र शब्दांचा नाही, हा तुझ्या नशिबाचा दरवाजा उघडणारा आवाज आहे. स्वामी म्हणतात, आजपासून मी तुझ्या आयुष्याची सूत्र माझ्या हातात घेतली आहे. जे प्रश्न उत्तरांशिवाय होते त्यांना आता उत्तर मिळेल. जे अडथळे तुला पुढे जाऊ देत नव्हते, ते आपोआप दूर होतील. तू ज्यासाठी रडलास, ज्या गोष्टीसाठी देवाकडे शेवटचा विश्वास ठेवून मागितलं होतंस, तीच गोष्ट आता तुझ्या आयुष्यात अनपेक्षितपणे येणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझी परीक्षा घेतली, पण कधी सोडून दिलं नाही. आज तुझ्या घरात शांततेची चाहूल लागेल. आजपासून तुझ्या मनातली भीती कमी होईल आणि आत्मविश्वास वाढेल. लोकांना बदल जाणवेल. ते म्हणतील, याच्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडतंय. कारण आज तुझ्या नशिबाचा प्रवाह बदलायला सुरुवात झाली आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, स्वामी उशीर करतात, पण अन्याय कधीच करत नाहीत. तू जिथे थांबलास तिथूनच तुझा विजय सुरू होणार आहे. आज हा मंत्र ऐकताना जर डोळ्यात पाणी आलं असेल तर समज, स्वामींची कृपा तुझ्यावर उतरली आहे. श्री स्वामी समर्थ नमः. हा मंत्र आज, उद्या आणि शक्य असेल तेव्हा नेहमी ऐक. तुझ्या आयुष्यातील अंधार आता संपत आहे. आजचा दिवस तुझ्या दुःखाचा शेवट आणि तुझ्या सुखाचा आरंभ आहे. बाळा, ते सगळे शब्द मी रोज ऐकत होतो. तू लोकांसमोर मजबूत दिसलास, पण आतून तुटलेला होतास. तू स्वतःलाच म्हणालास, आता बस, किती वेळ प्रयत्न करायचे. पण तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी तू पुन्हा उभा राहिलास. स्वामी म्हणतात, हीच तुझी खरी भक्ती आहे. तू देवळात जाऊन मोठमोठ्या गोष्टी मागितल्या नाहीस. तू फक्त एवढंच म्हणालास, देवा, मला थोडी शांतता दे. बाळा, आज ती शांतता तुझ्या दिशेने निघाली आहे. जर सध्या तुझ्या हातात मोबाईल असेल तर तो घट्ट धर. हा क्षण सामान्य नाही. डोळे हळूच मिट आणि मनात एकदाच म्हण, श्री स्वामी समर्थ नमः. हा मंत्र फक्त उच्चारण्यासाठी नाही. हा मंत्र तुझ्या अडकलेल्या नशिबाला हालचाल देण्यासाठी आहे. स्वामी म्हणतात, आजपासून तुझ्या आयुष्यात मी स्वतः उतरतो आहे.
ज्या गोष्टीसाठी तू खूप रडलास, ज्याबद्दल तू कुणालाच सांगू शकला नाहीस, तीच गोष्ट आता अचानक तुझ्या बाजूने वळणार आहे. तू म्हणशील, हे कसं झालं? पण लक्षात ठेव, हे अचानक नाही. ही फार दिवसांची तुझी सहनशक्ती आहे. बाळा, काही लोकांना मी थोडं जास्त थांबवतो, कारण त्यांच्यासाठी मोठं काहीतरी ठरलेलं असतं. आज तुझ्या आयुष्यात जे अडथळे आहेत ना, ते अडथळे तुला तोडण्यासाठी नव्हते, ते तुला घडवण्यासाठी होते. आजपासून तुझ्या मनातली भीती हळूहळू कमी होईल. तुझा आत्मविश्वास पुन्हा जागा होईल. लोकांना वाटेल, हा बदललाय. हो बाळा, तू बदलतो आहेस, कारण आज तुझ्या आयुष्याची दिशा बदलते आहे. स्वामी म्हणतात, आज मी तुझं ओझं माझ्या खांद्यावर घेतलं आहे. तू आता एकटा नाहीस. जे अडकलं होतं ते मार्ग मोकळे होतील. जिथे उत्तर नव्हतं तिथे मार्ग सापडेल. आजपासून तुझ्या घरात हळूच आनंद शिरकाव करेल. कदाचित लगेच मोठा गोंगाट नसेल, पण मनाला जाणवेल, काहीतरी चांगलं सुरू झालं आहे. बाळा, जर आज हा संदेश ऐकताना डोळ्यात पाणी आलं असेल, तर समज मी तिथेच आहे. आजचा दिवस तुझ्या दुःखाचा शेवटचा टप्पा आणि तुझ्या सुखाचा पहिला दिवस आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, विश्वास सोडू नकोस. मी तुझ्यासोबत आहे. श्री स्वामी समर्थ नमः. श्री स्वामी समर्थ नमः. श्री स्वामी.